कोल्हापुरामध्ये आदरणीय भेट घेतलेली आहे तुम्हाला आणखी काही सांगण्याची आवश्यकता नाही आणि आणि शाहू हे माझ्या आहेत मला आनंद आहे की याही पिढीमध्ये आणि पुढच्याही पिढीमध्ये ते असेच घनिष्ठ राहतील आज महाविकास आघाडीतर्फे शाहू महाराजांची उमेदवारी जी जाहीर झालेली आहे शिवसैनिक पूर्ण ताकदीने महाराजांना विजय केल्याशिवाय राहणार नाही कारण हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे मराठी अस्मितेचा प्रश्न आहे आणि मी महाराजांना वचन दिलंय प्रचाराला ये तर येणारच पण विजयाच्या सभेला पण येणार नक्कीच येणार आणि नुसतं एवढं बोलून नाही थांबलेलो कारण मी माझाही स्वार्थ साधलेला आहेच महाराजांकडनं पुढच्या संघर्षात जो आम्ही लढतोय आपण सगळे लढतोय त्याच्यासाठी विजय मिळावा म्हणून आशीर्वाद सुद्धा घेतलेला आहे त्यांचा आशीर्वाद घेऊन मी पुढे निघतोय त्याच्यात लपवून ठेवण्यात काही नाही जे काय ते आमचं जगजाहीर असतं आज मला खरंच मनापासून आनंद वाटता माननीय शिवसेना प्रमुख होते मला वाटतं सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली त्यानंतर आज मी तिथे आलेलो आहे आणि यापुढे सुद्धा येत नाही